मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. <laughs> आता काय सांगू तुम्हाला, कमालीची भारी भाजी आणली माझ्या पोराने. कोथिंबीर आणली, पुदिना आणलंय, अजून मेथी आणली. इतकी छान कोथिंबीर, इतकी छान पुदिना, इतका छान मेथी, काकडी आणि बटाटे जरा कमीच आणल्यात पण हां ठीक आहे जा. तर बिर्याणी तो करतोय. बिर्याणी म्हणजे व्हेजवाली बिर्याणी. आम्ही काही व्हेजवालीच खातो, आम्हाला काही नॉनव्हेज जमत नाही. तर शिवमनीच केलंय सगळं, म्हणलं असं तरी चालेल.
टाकते चल.
हे थांब थांब थांब, अरे थांब थांब, घाई नको करू, घाई नको करू, थांब जरा लाल होऊ दे.
नाही नाही, टाक टाक लगेच.
आता हे सगळं चाललंय.
आणि हे टाकलं लाल होईल.
नाही रे, टोमॅटोला पाणी तर सुट, टोमॅटोला तेल तर सुटलं पाहिजे, टोमॅटोला मेन.
छातीत आणि ह्याच्यात कांदा बसलाय डायरेक्ट.
मग तू त्याच्यावर तोंड धरूनच माझी उंची पोचत नाही त्याच्यापर्यंत, तुझी पोचते.
ह्यांच्या घरच्यांनी याला बॉर्नविटाच खाऊ घातला नाही, मला बी माझ्या पप्पांनी खाऊ घातलंय, मम्मीने नाही खाऊ घातलं.
सतरा वेळा नको बोलत जाऊ.
काय सतरा
ते बोर्नविटाच. आमचा बाप गरीब होता.
गरीब नव्हता, त्यांनी वेगळ्याच कारण पैसे उडवले.
ए हिशोबात राहा, हिशोबात राहा.
भाई तुम्हाला वेगळं वाटेल, दहा रुपये.
हा, दारू पित होते माझे वडील. नाही खरंच ही गोष्ट मला आज पण खंत खंत आहेच मला. आम्ही खूप हुशार होतो शाळेमध्ये, पण आमच्या बापामुळे आमचं नुकसान झालेलं आहे.
आणि माझ्या मम्मीमुळे मला क्रिकेटचं काहीतरी वेगळं वाटतंय.
नाही नाही, माझा काही संबंध नाहीये, माझा काही संबंध नाही.
मला बॅट घेऊन द्याय ना.
मी बॅटचं काय रे, सतरा बारे याला दहा हजाराची बॅट पाहिजे. कुठून द्यायची दहा हजाराची बॅट ह्याला घेऊन?
आठ हजार
<laughs> बरं, त्याची सहा किती, आठ हजार नऊशे नव्याण्णव प्राईज आहे ना त्याची.
आठ हजार सहाशे सहाशे आठ हजार.
प्राईज किती आहे? हा, आठ हजार सहाशे प्राईज आहे त्याची. बर, ते टाकून आता हॅलो तू.
तू का टाकलं? जा मी करतो.
बरं बरं, <laughs> आला बाई राग लगेच. ये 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 ये, नाही सॉरी, ये ये बाळा ये. हे असं आहे आमचं. आता एवढं काय झालं, मी हे टाकलं म्हणून लगेच त्याला झणका आलाय. चल चल, तसं नाही करावं राजा, चल. ए पिल्ल्या, ए छमड्या, ए छकुल्या, चल. ऊ लई जोरात बॉल लागलाय आता व्यत्यय आला. आणखीन गेला होता ना, आला परत महागारी मला बॉल मारून. एकतर माझ्या पायाला आधीच ठेस लागली माहितीये का सकाळी शिवम, जोरात व्हिडिओ काढण्याच्या नादात.
अरे तू कुठे गेली तुझ्या बहिणी भावाकडे?
हम्म हम्म
मग ती मी करेल मग मी शिकतो, तर मला काही गरज नाही. मी हॉटेलमध्ये जाऊन करेल बहिणी भावाकडे.
आणि मी कुठं जाते रे शिवम? मी कुठं नाही जात. पप्पा आले काय? आले आले, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले.
कमी आहे या बघा हिच्याकडे लय झाली हिचं आता.
अरे ढकलतोय कशाला तू मला सतरा बाऱ्या? ढकलू नको सतरा बाऱ्या.
Angry man it's coming. आत्ता आपल्याला व्हॉइस ओव्हर करावं लागत आहे कारण अँग्री मॅन घरी आलेले आहेत, बरोबर आहे की नाही सांगा. चला चला तर मग सगळी ग्रेव्ही बनवून झाली आहे, वरून भात टाकायची प्रोसेस चाललेली आहे. आणि इतका सुंदर झाला होता का नाही भात, काही तुम्हाला सांगू, जे बिघडले ते मी सगळं सांगत असते. परवा जी पार्लेजीची बर्फी केली होती ना, बिघडलीच होती, कोणीच खाल्ली नाही, शेवटी देऊन टाकली, कोणाला दिली नाही सांगत, जाऊ द्या. आणि इथून पुढं मी कधी पण अशी बिर्याणी बनवली ना, मी ह्यातच बनवणार आहे, कारण कुकर तेवढा जेमतेम आहे, एक सव्वा किलो वगैरे भात आणि ग्रेव्ही वगैरे त्याच्यामध्ये बनवू शकते, इतका तर कुकर मोठा आहे. आणि दुसरं म्हणजे शिवमला असं वाटत होतं की पुरती का नाही पुरती का नाही मम्मी संपल लवकर, त्याची अशी शंका होती की संपल म्हणून, त्याला वाटत होतं संपल म्हणून त्याची पहिली घाई असते. आता जो आम्ही एक म्हणजे आता तो डबा म्हणजे काय मी बिझनेस म्हणून देत नाही, पण एक ठीक आहे गावाकडचा मुलगा आहे म्हणून मी देते, कोणाला गैरसमज होऊ नये म्हणून मी आधीच क्लिअर करते. तर त्याला असं वाटतं की त्याची ह्याची चांगली फ्रेंडशिप झाली, ह्याला असं वाटतं की त्याला पहिलं द्यायला पाहिजे, पहिला डबा तो त्याला भरायला लावतो आणि मग आमच्या घरच्यांचा तो बाकीचा विचार करतो. इतका तर समजूतदार माझा मुलगा आहे, पण कधी कधी त्याच्या मनासारखं नाही झालं तर तो चिडतो. <clears throat> तर मग नंतर ही सगळं झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये चार दोन तीन चमचे असं खूप छान असं तूप टाकलं. आणि मी काय म्हणू, आम्हाला इथल्या सुगीची व्हेज बिर्याणी खूप आवडती. काल इतकी छान झाली होती की त्या बिर्याणीला ती बिर्याणीलाही मागं सारायला इतकी सुंदर झाली होती. मग पहिलं तर नेहमीप्रमाणेच मी तुम्हाला सांगितलं तसं डबा भरला त्याचा आणि डबा देऊन आला. मग आम्ही ते जेवायला घेतलं तिघांना आणि लाडू सगळं सोबत सगळं सोबत घेऊन आम्ही जेवलो. आणि मग काय सांगू आता परत काय तुम्हाला बाय बाय करायची वेळ आली, वाईस तर आपला ओव्हर आहेच. आणि मग नंतर शिवमने मला खूप सारी मदत केली, त्याच्या मनासारखं झालं ना, त्याच्या आवडीचं जेवण असलं, त्याला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आणल्या तर तो आनंदी असतो, खुश राहतो आणि मग काम करायला मला मदत करतो. असाही तो कामामध्ये मदत करतो, पण समोरासमोर असलं की थोडं आमचं होतं. हो द्या आता, माझ्याशिवाय तो कोणावर हक्क दाखवणार आहे, बरोबर आहे का नाही सा सांगा. तर आता टीनेजरमध्ये आहेत मुलं, आपल्याला समजून घेणं भाग आहे. तर तुम्ही व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.